आज मी ड्रायफ्रुट्स लाडूची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर हे लाडू आहेत ना ते बनवायला अगदी सोपे आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी ड्रायफ्रुट्स लाडू बनवणार आहे. त्यासाठी इथे मी हे 1 वाटी काजू कट करून घेतलेले आहेत, 1 वाटी बदाम कट करून घेतलेले आहे, 1 वाटी सुकं खोबरंही किसून घेतलेलं आहे, 1 वाटी मनुके घेतलेले आहेत, 1 वाटी अक्रोड कट करून घेतलेला आहे, अर्धी वाटी साजूक तूप घेतलेलं आहे. इथे मी 1 चमचा खसखस घेतलेली आहे, त्याचबरोबर इथे थोडेसे पिस्ताही कट करून घेतलेले आहेत. आणि इथे ना मी अर्धा किलोचं खजूरचं एक पॅकेट असतं ना ते घेतलेलं आहे आणि त्याच्यातल्या बिया पूर्ण काढलेल्या आहेत. तर ड्रायफ्रुट्स लाडू बनवण्यासाठी मी एवढं साहित्य घेतलेलं आहे. तुम्हाला हे एवढं घेतलं तर चालेल किंवा याच्यापेक्षा तुम्हाला याच्यामध्ये अजून ड्रायफ्रुट्स ॲड करायचे असले तरी घेऊ शकता. हे ड्रायफ्रुट्स लाडू आपण हिवाळ्यामध्ये नक्कीच बनवतो आणि इतरही वेळेस बनवले तरी अगदी हेल्दी असे लाडू तयार होतात आणि दररोज एक लाडू खाल्ला तरी आपल्या शरीराला त्याचे खूप जास्त फायदेही होतात. इथे मी कढईमध्ये सुरुवातीला हे सुकं खोबरं आहे ना ते कमी गॅसवरती चांगलं भाजून घेणार आहे. तर सुकं खोबरं आहे ना ते अगदी पटकन भाजलं जातं आणि हे सगळे आपण ड्रायफ्रुट्स भाजून घेणार आहे ना, परतणार आहे, त्यावेळेस आपण ना जाड बुडाची कढई वापरायची आहे. स्पेशली जर सुकं खोबरं जर भाजायचं असेल ना तर जाड बुडाची कढई घ्यायची, नाहीतर हे खोबरं आहे ते पटकन करपलं जातं. अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये इथे बघू शकता हे सुकं खोबरं आहे ना ते सोनेरी कलर येईपर्यंत चांगलं भाजून घेतलेलं आहे. आता हे सुकं खोबरं आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आता मी कढईमध्ये हे जे अर्धा वाटी तूप आहे ना ते पूर्ण टाकून वितळवून घेणार आहे. तूप चांगलं वितळून गरम झालेलं आहे. इथे मी सुरुवातीला हे जे काजू आपण कट करून घेतलेले आहेत ना ते चांगले असे गोल्डन किंवा सोनेरी होईपर्यंत परतून घेणार आहे आणि गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे. मग असे काजू आहे ना ते परतून घेतले म्हणजे याच्यातला कच्चेपणा जातो आणि लाडूमध्ये काजू आहेत ना ते कुरकुरीत खायला छान लागतात, त्यामुळे सोनेरी झाले की काजू आहेत ते कुरकुरीत तयार होतात.
3 ते 4 मिनिटांनी इथे बघू शकता काजू सोनेरी कलर झालेला आहे. आता हे काजू काढून आपण त्याच प्लेटमध्ये किंवा बाउलमध्ये काढून घेऊया ज्याच्यामध्ये आपण सुकं खोबरं काढून घेतलेलं आहे. इथे आता काजू टाकून घेते. आता मी या राहिलेल्या तुपामध्ये हे आपण जे 1 वाटी बदाम घेतलेले आहेत ना तेही चांगले लो टू मीडियम गॅसवरती यालाही चांगला गोल्डन सोनेरी कलर येईपर्यंत चांगले परतून घ्यायचे आहेत. बदामाचेही आपल्या शरीराला खूप सारे फायदे आहेत, त्यामुळे आपण बदामही सेवन केले पाहिजे. तर अशा पद्धतीने आपण लाडूमध्ये बदाम घालून खाऊ शकतो. तर इथे मी बदाम ही सोनेरी कलर येईपर्यंत चांगले परतून किंवा भाजून घेतलेले आहेत. आता हेही आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता मी त्याच तुपामध्ये इथे जे अक्रोड हे आपण कट करून घेतलेले आहेत ना तेही टाकून घेऊया. त्याचबरोबर इथे थोडेसे पिस्ताही टाकून याच्याबरोबरच परतून घेणार आहे. आता हेही आपण लो टू मीडियम गॅसवरती 3 ते 4 मिनिट चांगले परतून घ्यायचे आहेत. अक्रोड आणि पिस्ता चांगले परतून घेतलेले आहेत. आता मी त्याच्यामध्येच ना इथे जे आपण मनुके घेतलेले आहेत ते अगदी मिनिटभर चांगले परतून घेणार आहे. मनुके जास्त परतायचे नाही, तर अगदी मिनिट 2 मिनिट फक्त त्याच्यामध्ये परतून घ्यायचे आहे. इथे आता सर्व साहित्य व्यवस्थित परतलेलं आहे. आता हेही आपण त्या सुरुवातीला काढून घेतलेल्या एकाच बाउलमध्ये काढून घेऊया. आता जे शिल्लक राहिलेलं तूप आहे ना त्याच्यामध्येही आपण जी खजूर घेतलेली आहे ना ती पूर्ण अशी परतून घ्यायची आहे. आता ही खजूर ही आपण एकदम अशी मऊ होईपर्यंत असं सतत हलवत राहायचं आहे आणि गॅसची फ्लेम आहे ना ती अगदी कमी ठेवायची आहे. 2 ते 3 मिनिटांनी इथे बघू शकता सर्व खजूरचा असा एक जीव गोळा तयार होतो. आता हे खजूर आहे ना तेही आपण ज्यामध्ये आपण सगळे ड्रायफ्रुट्स ठेवलेले आहेत ना त्याच्यामध्ये काढून घेऊया. आता मी याच्यामध्ये ही जी आपण 1 चमचा खसखस घेतलेली आहे ना तीही टाकून घेते. तुम्ही हवं तर ही खसखस आहे ना ती थोडीशी भाजून घेतली तरी चालेल किंवा अशी टाकली तरी चालेल. तर आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. खजूर आहे ते गरम आहे त्याच्यामुळे मी लगेच असं हाताने मिक्स नाही करणार. सुरुवातीला खजूर थोडंसं थंड होईपर्यंत असं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे.
आता खजूर आहे ती हलकीशी कोमट झालेली आहे, तर मी हाताने व्यवस्थित मिक्स करून घेते. तिने एकजीव झालेला आहे. आपण याच्यामध्ये जे खजूर घातलेलं आहे ना त्याच्यामुळे हा एकजीव असं व्यवस्थित होतं, बाइंडिंग येतं या लाडूला. आणि आता आपण ज्या आकारामध्ये आपल्याला आवडतात त्या आकारामध्ये लाडू बांधून घेऊया. तर बघू शकता अगदी सहज असा लाडू बांधला जात आहे. मी आता सर्व लाडू अशाच पद्धतीने बांधून घेते. इथे बघू शकता सर्व ड्रायफ्रुट्स लाडू मी चांगले बांधून घेतलेले आहेत आणि मी जेवढं प्रमाण घेतलं होतं ना त्याच्यामध्ये बरोबर 27 ड्रायफ्रुट्स लाडू बनवून तयार झालेले आहेत. आता मी त्याच्यातला एक तुम्हाला फोडून दाखवते. तर बघा अगदी छान असा हेल्दी आणि Tasty ड्रायफ्रुट्स लाडू तयार झालेला आहे. तुम्हालाही ड्रायफ्रुट्स लाडूची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे असेच नवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती पाहायला भेटतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.